ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्याचा विचार करून फार पूर्वीच प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना करण्यात आली होती. वाढते शहरीकरण आणि वाढत्या लोकसंख्येमुळे चांगले आरोग्य आणि त्याकरिता वेळोवेळी आरोग्य तपासणी आणि उपचारांची गरज निर्माण झाली आहे. गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांची हीच गरज ओळखून शासन आपल्या दारी या उपक्रमामार्फत शासन आपल्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यातीलच एक योजना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना.
नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर नितीन वानखेडे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद Gondia. केंद्र शासनाच्या गाईडलाईननुसार पंधरा वित्त आयोग अंतर्गत नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र हे सुरू करण्याच्या गाईडलाईन्स होत्या. आमच्याकडे त्या चौदा सँक्शन झालेल्या होत्या, परंतु राज्य शासनाने पहिले आपल्या आठ दवाखाने हे आपला दवाखाना म्हणून सुरू करा अशा सूचना दिल्या आणि दिनांक एक मे दोन हजार तेवीसला संपूर्ण जिल्ह्यामध्ये आठ तालुक्याला एक एक असा आपला दवाखाना सुरू केला. त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आम्हाला परत राज्य शासनाकडून सूचना मिळाल्या, चारच आपला दवाखाना आपल्याला सुरू ठेवता येईल आणि त्याला शासन हे आपल्याला फायनान्स पुरवठा करेल, म्हणजे त्याला त्याच्यामध्ये मग डॉक्टर, स्टाफ आणि तिथे लागणारा रेंट ह्या सगळ्याचा निधी हा शासन पुरवठा करेल आणि बाकीचे जे आहेत त्याला नागरी आरोग्य केंद्र म्हणून आपल्याला केंद्र शासन हे करेल. त्या अनुषंगाने छोटा Gondia, मोरगाव अर्जुनी, आमगाव आणि तिरोडा येथे आता सध्या आपलं आपला दवाखाना स्लम एरियामध्ये सुरू आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेअंतर्गत एक मे दोन हजार तेवीस म्हणजेच महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून राज्यभरात ग्रामीण तसेच शहरी भागात तीनशे सतरा दवाखाने सुरू करण्यात आले.
आपला दवाखाना आपला जनरली स्लम एरियातील नागरिकांना निशुल्क आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा मूळ उद्देश आहे. त्या अनुषंगाने आम्ही ह्या चार तालुक्यात ही आपले दवाखाने सुरू केलेले आहेत. त्यामध्ये एक M B B S doctors, एक स्टाफ नर्स, एक एम पी डब्ल्यू आणि सपोर्ट स्टाफ म्हणजे जसं परिचर वगैरे आमच्याकडे आहे. आणि आमचे चारही दवाखाने हे आता सध्या सुरू आहेत. त्यामध्ये बेसिक ज्या आपल्या गोष्टी आहेत की जे आपल्या प्रायमरी तपासणी असते वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत ती आम्ही करतो. सगळे आपले राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम जे आहेत म्हणजे आपलं साधं राष्ट्रीय जे तपासण्या आहेत आपल्या सगळ्या, हिवताप तपासणी असो की नॉन कम्युनिकेबल इन्फेक्शियस डिसिजेस असो, त्यानंतर आपलं इम्युनायझेशन असो, लसीकरण असो, सगळ्या प्रकारच्या सुविधा आपण तिथे देतो. जे रुग्णांची तपासणी रक्ताची करायची आहे, डॉक्टरांमार्फत सल्ला मिळतो, फ्लेबोटॉमिस्ट त्यांचे रक्तांचे नमुने घेतात आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांचे रक्तांच्या नमुन्याची तपासणीचे रिपोर्ट त्यांना देतात, जेणेकरून पुढचं निदानसुद्धा केले जाते.
शासनाच्या या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात कौतुक होताना आपल्याला दिसत आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, बहुउद्देशीय कर्मचारी, मदतनीस असे पुरेसे मनुष्यबळ या दवाखान्यात उपलब्ध करून दिले आहे.
एवढेच नाही तर इथे बाह्य रुग्ण विभाग सुद्धा दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून काम करणारा प्रत्येक घटक जो कार्यालयीन वेळेमुळे सकाळी दवाखान्यात येऊ शकत नाही त्यांची गैरसोय होऊ नये. जिथे सर्वसामान्य गोरगरीब माणसांना परवडत नसल्याने दवाखान्यात जाता येत नाही, तिथे त्यांच्यासाठी विविध सुविधा मोफत आणि तेही तज्ज्ञांच्या देखरेखीखाली मिळणार आहेत. एक्स रे, सोनोग्राफी, नेत्र तपासणी यासारख्या सेवांचा लाभ अगदी निःशुल्क घेता येणार आहे. तसेच गरजेनुसार स्त्रीरोग व प्रसूतीतज्ज्ञ, बालरोगतज्ज्ञ, फिजिशियन, त्वचारोग, मानसोपचार, कान नाक घसा तज्ज्ञ या सात प्रकारच्या तज्ज्ञ सेवा या दवाखान्यात उपलब्ध होणार आहेत. तपासणी, लसीकरण, उपचार आणि औषधसुद्धा मोफत मिळणार असल्यामुळे समाजाचा प्रत्येक घटक या दवाखान्याचा लाभ घेऊ शकतो.
नमस्कार, मैं राजेश कनौजिया, मैं आपला दवाखाना में इलाज कराता हूँ।
बी पी वगैरह भी चेक करवाती हूँ मैं, खून टेस्ट वगैरह, शुगर टेस्ट। आराम लगा मेरे को। तीन महीने से मेरी तबीयत खराब है, मेरे को दवा फ्री में मिल रही है यहाँ से। धन्यवाद।
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेसाठी वरदान ठरलेला आहे. आत्तापर्यंत अनेक लोकांनी या दवाखान्याचा लाभ घेतला आहे आणि पुढेही घेत राहतीलच, कारण हा आपला दवाखाना आहे. या दवाखान्याची सुरुवात करून शासनाने पुन्हा एकदा लोकांप्रती आपल्या समर्पणाची आणि जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, Gondia.